हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे नवीन रेसिपी. तर चला, गावाला ह्यांना म्हणतात, ही पानं कसली आहेत सांगा मला. ही पानं गावाला भेटतात, मायाळूची पानं आहेत ही. तर त्याची आज मी कतली बनवत आहे. तर हे बघा, मी मायाळूची पानं घेतलेली आहेत एवढी. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर चला आता आपण ही पानं आहेत ती कापून घ्यायची आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत. गावाला याचं झाड असतं, आज मला बाजारात भेटले म्हणून मी हे घेऊन आली. गावसारखी आपल्याला आता कतली बनवायची आहे, आमटी. बारीक चिरून घ्यायचे. अशी बारीक घ्यायचे चिरून. चला तर मग आपल्याला हे आता धुवून घ्यायचे आहे. हे बघा, मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ही टाकायची आहे मुगाची डाळ. चला तर आपल्याला मुगाची डाळ आणि मायाळूची पानांची भाजी चिरून घेतलेली आहे, ती धुवायची आहे. चला तर धुवून मी मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे. तर चला आपल्या त्यामध्ये एक पाणी टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे, धुवून घेतलेली आहे मी भाजी. आता आपल्याला 2 मिनटं हिला कुकरला लावायचे आहे, 2 शिट्यांमध्ये होऊन जाईल. चला तर टोमॅटो मी कापून घेत आहे, ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा, आपण कुकरचा झाकण लावून 2 शिट्या होऊन द्यायच्या. कतली कशी झालेली आहे मी बघा, मस्त की झालेली आहे बापू.
बघा, पानं काय जास्त ही होत नाहीत. हे बघा, मी टाकलेली आहे, कतली बनवते. तर चला आता आपल्याला एक तपेला घेतलेला आहे. तर चला आता आपल्याला तेल टाकायचं आहे 2 चमचे. हे बघा, 2 चमचे तेल टाकायचं आहे. चांगलं घाटून घ्यायचं आहे. त्याच्या हे बघा लागणारे मसाले आहेत, मी घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला या मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे आपला कायम घरामध्ये असतो माझ्या वाटलेला मसाला. तर हे बघा, हे मी टाकते. तो मसाला मी केलेला आहे, तो कांदा, खोबरा, लसूण वगैरे ह्याचा केलेला आहे. तर चला आता आपल्याला कांदा टाकायचा आहे फोडणीला. आता कांदा टाकलेला आहे. तर चला राई जिरा टाकायचा आहे एक एक चमची. लसूण टाकायचं आहे. लसूण मी सोलून नाही टाकायचं, सोलून टाकल्यावर जरा जातो. मी अशीच साली सकट केलेली आहे. मस्तपैकी लाल होऊन द्यायची आहे. तर चला तर आपल्याला आता त्याच्यामध्ये 1 चमची हळद टाकायची आहे, 1 चमची काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे कलर यायसाठी, आणि थोडासा तिखट मसाला टाकायचा आहे. हे बघा आता मस्तपैकी लाल झालेली आहे. तर चला आता आपल्याला हे टाकायचं आहे. हे बघा मी टाकणार आहे. आपल्याला थोडा पाणी टाकायचं आहे. चला तर मग बघा कतली तयार झालेली आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडासा पाणी टाकायचं आहे.
थोडासाच टाकायचा आहे, मी थोडासाच टाकते, म्हणजे जाड नको जास्त. भाकरीसोबत पण आपण खाऊ शकतो. बघा. चला तर आता आपल्याला त्याला कड येऊन द्यायचं आहे मस्तपैकी. उकळी आली की आपण मग बंद करूया. चला तर मग बघा उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा मस्तपैकी झालेली आहे कतली. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झालेली आहे माझी कतली. ती मायाळूच्या पानांची बनवलेली आहे मी. तर चला मग जय सद्गुरू.